मुख्य नेते, आताच्या सरकारचे उपमुख्यमंत्री आदरणीय शिंदे साहेब यांच्या आदेशाने आज या ठिकाणी शिवसेना रोहा तालुका पदाधिकारी मेळावा आणि निलेश वारंगे आणि त्यांच्या सहकारी यांचा पक्षप्रवेश सोहळा, या सोहळ्यासाठी मार्गदर्शन करण्यासाठी मंचावर उपस्थित महाराष्ट्र राज्याचे सन्माननीय ज्येष्ठ मंत्री, आपले सगळ्यांचेच मार्गदर्शक आदरणीय भरतशेठजी, आदरणीय जिल्हाप्रमुख घोसाळकर साहेब, युवा जिल्हाप्रमुख वारंगे, आमचे मार्गदर्शक आदरणीय उस्मानभाई, आमचे मित्र आणि तळ्याचे तालुका प्रमुख गौतमजी, ज्यांच्या नेतृत्वाखाली खऱ्या अर्थाने हा प्रवेश होतोय, ते रोह्याचे डॅशिंग तालुका प्रमुख आदरणीय शिंदे साहेब, मंचावरील महिला संघटनेच्या सर्व पदाधिकारी, युवा संघटनेचे सर्व पदाधिकारी, मंचावरील सर्व ज्येष्ठ श्रेष्ठ मान्यवर आणि जरी हॉल छोटा असला तर गर्दी लोकांची गर्दी आहे, त्यामुळे सर्व मान्यवर पत्रकार बंधू, रोह्याचा कुठला कार्यक्रम म्हटला की माझी पावलं आपसूक या ठिकाणी यायला लागतात. मध्यंतरी प्रो गोविंदाच्या माध्यमातून खऱ्या अर्थाने एक खूप छान कार्यक्रम आमच्या सहकार्याने घेतला आणि शिंदे साहेबांच्या नेतृत्वाखाली तो कार्यक्रम पहिल्यांदा प्रो प्रो गोविंदा म्हणून त्या ठिकाणी साजरा केला आणि खऱ्या अर्थाने नेत्रदीपक असा सोहळा त्या ठिकाणी पार पडला. खरं तर उद्देश वेगळं होतं निश्चित की त्या ठिकाणी रोह्याच्या तटकरेची हंडी फोडण्यासाठीच मी आलो होतो आणि मग मी सुरुवातच तशी केली. त्या ठिकाणी शिंदे साहेबांना सांगत होतो, गर्दी खूप आहे, गर्दी आहे, मला बोलू दे, तुम्ही शेठ थांबा. पण 2 तास काढले त्या मंचावरती, पण एक चांगला आनंद उत्सव त्या ठिकाणी साजरा केला. खरं त्या दिवशी एक रुग्णवाहिकाचं लोकार्पण केलं. खरं तर ती लज्जास्पद गोष्ट होती, कारण एवढी मोठी MIDC आहे, अनेक दिग्गज नेते इथे आहेत, महाराष्ट्र देशावर स्वतःचं अस्तित्व असल्याचं असं आपण दाखवतात, पण त्यांना गोष्ट कधी अशी झाली नाही आहे. फक्त CSR आपल्या घरीच पाहिजे, इतरांसाठी नाही आहे. म्हणून एक अत्याधुनिक ॲम्ब्युलन्स रुग्णवाहिका मी हर्षदच्या माध्यमातून या ठिकाणी दिली भरशेठ आणि तिचं लोकार्पण सोहळा केला. खरं तर याच धाटाव नगरीमधून माझ्या राजकीय जीवनाला सुरुवात झाली.
जिल्हा परिषद सदस्य म्हणून जयंत पाटलाच्या मुलाला पाडून मी जेव्हा आलो आणि अध्यक्षाची जेव्हा घोषणा त्या पक्षात असणाऱ्या नेत्यांनी केली आणि ह्याच गेस्ट हाऊसमध्ये शेवटच्या क्षणाला मला सांगितलं गेलं की वरून आदेश आलाय की तुम्हाला अध्यक्ष देता सभापती करतो. तिकडनं गाडीला स्टार्टर मारलं, गेलो, अध्यक्षाचा फॉर्म भरला, बरे पराभूत झालो, पण जिद्दीने लढलो आणि तिथून ठरवलं की कुठल्याही परिस्थितीमध्ये तटकरेच्या नारळाला हात नक्की लावायचा. आणि खरं तर सुरुवात झाली, बघता बघता लोकांनी दुसऱ्यांदा आमदार केलाय आणि आपली सेवा करायची संधी दिली. भरतशेठ असेल, मी असेल, आमच्याकडनं खूप तुमची सगळ्यांची अपेक्षा निश्चित आहे. आम्ही मातीतले कुस्तीगीर आहोत, कारण जीवनाची सुरुवात राजकीय दृष्ट्या अगदी ग्रासरूटला केली, म्हणजे अगदी ग्रामपंचायत सदस्य असेल तिथून सुरुवात केली. काही लोकांना फुकटचा चमचा सोडायचा मिळाला नाही आणि त्याचा वसा वसा घेऊन सगळे राजकारणामध्ये आपली दिमडी फुलवण्याचं ते काम निश्चित करतात. पण प्रत्येकाचा काळ निश्चित असतो आणि आम्ही तर शेतकरी कामगार पक्षाचे एवढं मोठं साम्राज्य उद्ध्वस्त केला माणूस आहे, जसं आपण स्ट्राईक बोलतो त्याच्यापेक्षा अर्ध्यात नाही. आणि म्हणून मी आता ठरवलं की तुमच्या सगळ्यांच्या साथीने, जसं आता अतिशय सुंदर वक्तव्य केलं तुम्ही, आपण घाबरणारे कधीच नाही आहोत. त्याच्यामुळे इतवारच्या प्रवासामध्ये अनेक केसेस खोट्या घेऊन अंगावरती मी इतवारचा प्रवास केला, भरतशेठ असेल, मी असेल, अनेक आरोप झाले, पण त्यातून खऱ्या अर्थाने आम्ही बाहेर निघालो, जनतेचे सेवक म्हणून काम करायला लागलो आणि बघता बघता खऱ्या अर्थाने जनतेने स्वीकारलं. भरतशेठ 4 टर्मचे आमदार आहेत, आता मंत्री आहेत, मी दुसऱ्यांदा आहे. त्यांचाही जिल्हा परिषद सभापती असा प्रवास झाला, माझाही जिल्हा परिषद सदस्य सरपंच म्हणून सुरुवात झाली. तेव्हा लोकांचं जीवनमान कसं राहिलं पाहिजे हे अति बारकाईने बघितलं. काही आपण प्रसंग सांगितलं, मी ऐकलं त्या ठिकाणी, मला आठवते त्यावेळेला ॲट्रॉसिटीच्या केसमध्ये मी स्वतः जिल्हा परिषद सदस्य, मला माहीत नाही, पण त्यावेळेला देखील मी तुम्हाला मदत करण्याचा प्रयत्न केला. कारण तटकरेचं कुटील राजकारण आपल्या सगळ्यांना माहिती आहे. आता आपण बघितलं की काल काल परवा टीव्हीला बरेचसे स्टेटमेंट होते, मग आमच्या त्या मंत्री महोदय ताई असतील किंवा त्यांचे भाई असतील किंवा स्वतः ते वडील असतील, पिताश्री असतील, अजितदादांनी केलेल्या कृत्याचं कसं ते चादर टाकत होते की अजितदादा स्वभाव असाच आहे, ते असेच बोलतात, हे सगळ्या कृत्याचं सांगत होते. पण खरंच लाज वाटली पाहिजे एवढ्या मोठ्या नेत्यांनी अशा प्रकारे भाष्य करणं, एका महिला अधिकाऱ्याच्या विषयी आपल्या नेत्यांनी असं वाईट शब्दात वक्तव्य केलेलं आहे, त्याची झाकण कशी केली जाते हे त्यांच्याकडे अनुभवायला मिळालं. अर्थात आपण बघितलं या जिल्ह्यामध्ये अनेक दिग्गज कुटुंबांना, नेत्यांना, पक्षाला फसवणारे ते नेते आहेत. त्यामुळे आता सगळं ठरवलंय, आता तर आम्ही 3 आमदार आहोत आणि त्याच्याएवढे ताकदवर निश्चित आहोत, त्याच्यामुळे काळजी करायची गरज नाही आहे. मी नगरपालिकेच्या निवडणुकीसाठी पण सज्ज आहे, येणाऱ्या पंचायत समिती, जिल्हा परिषद सज्ज आहे, ग्रामपंचायत काय चिंता करायची गरज नाही, कारण रोडचा अभ्यास दोन्ही रोडचा मला नक्की आहे, कारण मी काही नसताना तुम्हाला मदत केली आहे. फार छोटी पंचायत ती कशी काय आमच्या ताई आहेत नाही, त्या सगळ्या गोष्टी मला पूर्ण ज्ञात आहेत. त्यामुळे तो परिपूर्ण अभ्यास आहे आणि आम्ही दोन्ही राजकीय पटलावरती परिपूर्ण अभ्यास केला मंडळावर, म्हणजे कुठेही घाबरायचं कारण नाही आहे. ते घाबरतील, आता आपल्याला घाबरण्याची गरज नाही आहे. एकास एक आपण जोडत जाऊ. माझी अपेक्षा निश्चित आहे शिंदे साहेबांची किंवा सगळ्याच आमच्या पदाधिकाऱ्यांची सगळ्यांची तळमळ निश्चित आहे की अलिबाग किंवा माणगावला ताकदवर रोहा व्हायला पाहिजे. ती वेळ नक्की आली. आता आपण बघितलंय की शिंदे साहेबांच्या कृपा आशीर्वादाने आम्ही सक्रिय राजकारणात समाजकारणात काम करत असताना त्यांनी जे का आम्हाला मार्गदर्शन केले ते घेऊन आम्ही जनतेसमोर राहतो. तेव्हा घाबरणं हा आमचा फील्ड कधीच नाही, आधीही नव्हता, पुढे नाही आहे. अंगावर घेणं ही आमची संस्कृती आहे. तेव्हा रोहा काय मला असं वाटत नाही, तुम्ही सहज धडकावे फोडले तरी ते पडून जातील, पण तुम्ही फोडत नाही आहे. आणि म्हणून मी आज तुमच्या पाठीवर हात देऊन लढ म्हणायला आलोय. तुम्ही लढा, कुठलीही काही कशी चुकी झाली तरी ती आम्ही पोटात घालून नक्की तुम्हाला मदत करणार. एवढी मोठी MIDC आहे, खरं तर आमचेच मंत्री आहेत, उदयजी सामंत मंत्री आहेत. आम्हालाही वाटतं की आमच्या मंत्र्यांनी आपल्या कार्यकर्त्याला बळ द्यायला पाहिजे, नेत्याला बळ द्यायला पाहिजे. तसं होताना दिसत नाही, दुःख निश्चित आहे. MPCBचे अध्यक्ष देखील आपल्याच पक्षाचे आहेत, त्याने देखील आपली कैफियत खरं ऐकून घेतली पाहिजे. कारण मी देखील एका कंपनीमध्ये एम्प्लॉय म्हणून काम केलं, त्या कंपनीचे रूल रेग्युलेशन मला नक्की माहिती आहे. मी युनियन चालवलेली आहे, पण भरतशेठच्या माध्यमातून नक्की त्या नेत्यांना आम्ही एक संदेश देतो की आमची नाराजी निश्चित आहे. खरं तर रोह्यामध्ये अनेक कंपन्या बंद होत चालल्या. खरं तर पत्रकारांनी याच्यामध्ये विशेष लक्ष द्यायला पाहिजे, कारण रोजगार निर्मितीचं साधन आहे आणि अनेक कंपन्या बंद का होत आहेत? तर या साहेब असेल, ताई असेल, भाई असेल, यांची मक्तेदारी जी आहे ती बंद करायला पाहिजे. असं चालणार नाही आहे. आणि म्हणून आता खरंच तुम्ही उठून उभे राहा आणि लढा. काय चूक झाली तर मी माफ नक्की करेन, तुम्ही काळजी घ्यायची गरज नाही. मी आमच्यासारखा आहे. भरत शेठ काय, मी काय, आम्ही हातवारे करून मोठे मोठे झालो, त्यामुळे घाबरायचं कारण नाही आहे. आता भाई पाशेतकरांची नक्की मी आठवण या ठिकाणी करतो, कारण बिचारे आजारी आहेत, पण त्यांचं स्वप्न देखील मी पूर्ण केलंय. कारण एकेकाळची लढाई आपल्याला माहित आहे की भाईंना अध्यक्ष करा म्हणून किती किती लोकांनी ब्लॅकमेल केले, मग शेका पक्षाने केले, राष्ट्रवादीने केले, सगळ्यांनी केले. पण मी आणि भाई जिल्हा परिषद असताना भाईचं स्वप्न एका जिल्हा परिषदेच्या मीटिंगमध्ये मी त्याला खुर्ची देऊन बसवलं आणि ती मीटिंग चालवली. ते आजही त्याचे चिरंजीव आठवण करतात, याचा मला सार्थ अभिमान निश्चित आहे. पण तेव्हा भाईंना पण अनेक आमिष दाखवले, गाड्या देतो, फोर व्हीलर देतो, पण भाईचा त्यावेळेचा जो विचार स्वभाव असेल, कदाचित भाई उलट्या मार्गाने गेले असते, तटकरे जन्माला आलेच नसते. हे त्रिवार सत्य आहे.
हे सत्य आहे. असे अनेक जण आहेत या महाभागाने त्यांना संपवले. आता तोच वेळा आपण उचलायचा आहे. घाबरायचं काही कारण नाही, आम्ही तेवढे ताकद आहोत, सगळ्या गोष्टी ताकद आहोत. तुम्ही काळजी करू नका. कोणतरी सांगतं तटकरेकडे असे आहे तसं आहे, तर आम्ही काही कमी नाही आहोत, फक्त आम्ही दाखवत नाही एवढं निश्चित आहे. आणि मग येणाऱ्या सगळ्या निवडणुका विशेषतः ताकदीने लढायच्या तेवढं निश्चित मी तुम्हाला सांगतो. बरेचसे सारखे नेते मंत्री आपल्या पाठीशी आहेत. एक साध्या स्वभावाचा माणूस आहे, सर्वसामान्यामध्ये राहून सर्वसामान्याची बोली बोलणारा एक माणूस आहे. आम्हाला सार्थ अभिमान निश्चित आहे. भले पालकमंत्री झाले नसतील पण आपल्या मनातले पालकमंत्री आहेत. पण तटकरेच्या पालकमंत्री पदाला स्थगिती देणं हे आमचं भाग्य आहे. हा महाराष्ट्राचा विजय आहे. ही त्याला झालेली जखम कधीही माटणार नाही आहे आणि ती कधीच माटून देणार नाही आहे, एवढं निश्चित होणार मी. तुम्ही काळजी करायची गरज नाही आहे. आज खरं तर छोटेखानी सभा आहे, बोलण्यासारखं खूप काय आरोप तर मी चहाले करू शकतो. पत्रकारांना माहिती आहे मी कोणाच्या बापाला कधीच घाबरलेलं नाही आहे, बरेचसे कमी. तर मग त्याच्या गुहेत जाऊन हात घालणं ही आमची संस्कृती आहे. त्याच्यामुळे आम्ही एक राज्य संपवलंय, दुसरं राज्य संपवण्यासाठी आम्ही वेळ नक्की उचलला, तुम्ही काळजी करू नका. आणि यांच्यात काही नाही आहे, हे चिटर फॅमिली आहे. चिटर हा शब्द त्यांना नक्की लागू होतो. आणि परवाच्या वक्त्यावर मला नक्की वाटतं की आपल्या नेत्याला खुश करण्यासाठी कुठल्या स्तराची भाषा बोलणं ही लज्जास्पद आहे, विशेषतः तिघांसाठी पण लज्जास्पद आहे. आपण एकदा ते बोलणं परत ऐकून बघावं आणि मग आपल्याला कळेल की आपण आपल्या नेत्याविषयी झाकण ठेवण्यासाठी काय वक्तव्य केलंय. आपण मंत्री आहात, आपण खासदार आहात आणि खासदार फक्त आमच्यामुळे झाले. त्या तुमचं ऐकलं नाहीये मी, कारण अनेक कार्यकर्ते सांगत होते थोडी मान हलवली असती ना तर हे कुठल्या कुठे भांडी घासत असते. दुर्दैव आहे की झालेली चूक सहन केली. मग त्या दिवशी रवी शेठना बोललो मी, रवी शेठ तुम्हाला दोनदा फसवलंय, मला तीनदा फसवलंय, पण दोघांची बेरीज 5 होते. आता याला नक्की फसवायचं आहे. पण येणाऱ्या निवडणुकीमध्ये कुठलीही निवडणूक त्यांनी लढू दे, नक्कीच चारी चित करणार, तुम्ही काळजी करू नका. ही ताकद ठेवणार. आता आम्हाला कशाचीच कमी नाही आहे. त्यामुळे कोण बोलेल तुम्ही बँकेच्या माध्यमातून निवडणूक लढणार का, अजिबात नाही आहे. आम्ही पगडी बांधलेली आहे. आणि म्हणून माझ्या कार्यकर्त्यांना सांगतो, सज्ज व्हा. येणारी निवडणूक ही तुमच्या आशीर्वादाने शेवटची लढाई आहे. ही जर तुम्ही जिंकली तर ही फॅमिली डब्यात गेली, तुम्ही काळजी करू नका. म्हणजे कडेलोट करायची पण गरज नाही आहे, कारण यांचं पापाचे सगळे घडे भरलेले आहेत. आणि म्हणून रोह्यामध्ये आनंद सगळ्यात जास्त आहे की तरुणाई आमच्यावर प्रेम करणारी खूप आहे, त्यामुळे मला उत्साह येतो. आणि खरंच आता दहीहंडीचा पण यांनी कार्यक्रम खूप छान पद्धतीने केला, एकास एक माल गुंफत गेले. पुढच्या वर्षी अतिशय जोरात पद्धतीने करू. आणि रोहा शहरामध्ये काही लोकांच्या चुका झाल्या, काही परिवर्तनामध्ये घाई नक्की झाली, पण त्यांनाही आता कळलं की आपली झालेली चूक सुधारायला पाहिजे. मी सांगतो समोरील सल्ला, थोडं ध्यान घ्या, काळजी करू नका, आम्ही बरोबर गणित लावणार आहोत. राजकारणामध्ये गोळाबेरीज करणं हे आमचं नक्की काम आहे. तर येणाऱ्या ह्याच्यामध्ये नक्की करणार. मुरुडसारखा एखादा संस्थान आम्ही खाली केलंय, त्यामुळे तुम्ही चिंता करू नका. रोहा तर फार थोडा आहे, फक्त रोह्यामध्ये नेते ब्लॅकमेलर आहेत, त्यांच्यापासून तुम्ही सावध राहा असं माझा सल्ला नक्की निश्चित आहे. अनेक या मंचावर नेते, मी कदाचित नाव घेऊ शकलो नाही, कारण आमच्या उद्देशपासून सगळेच दिग्गज आहेत आमचे, नाव घेता येत नाही आहे, कारण सगळेच महिला वर्ग सगळं खूप आहे. पण विशेषतः युवा युवती आणि महिलांनी हा रोह्याचा वसा वारसा तुम्ही हातात घ्या. तुम्हाला लागणारं सगळं बळ 100% आम्ही पक्षाच्या माध्यमातून, भरतशेठ मी असेल, आपलं नेतृत्व शिंदेसाहेब असेल, नक्की देऊ. आणि खऱ्या अर्थानं रोह्याच्या होणाऱ्या अन्यायाला वाचा फोडण्याचं काम तुमच्या माध्यमातून करू. तुमची कैफियत निश्चित नेत्यांपर्यंत पोहोचू आणि तुम्हाला न्याय निश्चित देऊ. पण चांगल्या पद्धतीने या छोटेखानी प्रवेश केल्याबद्दल अंतर्मन मनापासून तुमचं अभिनंदन करतो. येणाऱ्या सगळ्या गोष्टींमध्ये तुमच्या पाठीशी उभा ताकद तुम्हाला देतो. जय हिंद, जय महाराष्ट्र.